सध्या आलो आपण परतवाड्यातील नेहरू मैदान या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता, सध्या कबड्डीचे भव्य दिव्य असे इथं प्रोग्राम सध्या सेट झालेले आहेत. महत्वाचं म्हणजे क्रीडा भारती विदर्भ प्रांत शाखा परतवाडातर्फे इथं भव्य कबड्डी स्पर्धाचे आयोजन इथं करण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता सध्या की सध्या अवघ्या थोड्या वेळातच इथं आता कबड्डीचे इथं मॅच चालू होणार आहे. या साईडला पाहू शकता तुम्ही, सध्या सर्व संघाचे आपले कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. सोबतच माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की मेलघाटचे सन्माननीय आमदार केवलरामजी काळे, सोबतच भाजप नेते जिल्हा सरचिटणीस सुधीरजी रसे सुद्धा आहेत आणि अचलपूर परतवाड्यातले शहराध्यक्ष रुपालीताई मात्रे सुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत. चारही बाजूले तुम्ही पाहू शकता, तर सध्या आपल्याला बांबूने गाडलेल्या सगळ्या ठिकाणी असे खुर्च्या आणि चेअर असे दिसून राहिले. चारही बाजू पाहू शकता तुम्ही.
भारत माता की जय! वंदे मातरम! बोलो जय श्रीराम!
भैया, ये कोच को भी मिल लो ना साहब.
इकडे. नगराध्यक्ष, अचलपूरच्या नगराध्यक्षा रुपालीताई मातने आपल्यासोबत आहेत. रुपालीताई, कोणत्या प्रकारच्या शुभेच्छा द्याल आता कबड्डीच्या प्लेयरांना आपण?
जे क्रीडा भारती विदर्भ प्रांत संघटनेने जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे, हा खरोखर एक अभिमानास्पद कार्यक्रम घेतलेला आहे की क्रीडाप्रेमी जे लोप पावत चाललेले आहे, ते क्रीडाप्रेमींना उत्साह मिळावा, प्रेरणा मिळावी यासाठी ही स्पर्धा घेतलेली आहे. या स्पर्धेचे आयोजन जसे केलेले आहे, यावर्षी जेवढ्या टीम आल्या आहेत त्यापेक्षाही जास्त टीम पुढल्या कार्यक्रमाला येतीलच, कारण कौतुकाची थाप जेव्हा पाठीवर पडते तेव्हाच क्रीडा क्षेत्रात उच्चांक गाठण्याचा योग मिळतो. म्हणून सगळ्या प्लेयरला मी सदिच्छा देते.
मेलघाटचे आमदार सन्माननीय केवलरामजी काळे आपल्यासोबत आहेत. साहेब, सध्या आत्ताच्या खिलाडींना कोणत्या प्रकारच्या शुभेच्छा द्याल तुम्ही?
आज क्रीडा भारती विदर्भ प्रांत शाखा परतवाडच्या माध्यमातून आज परतवाडा इथं कबड्डीच्या दणदणीत सामना आयोजन केलेला आहे आणि आता युवा पिढी म्हणजे कबड्डी खेळासाठी आलेले आहेत. पुढच्या युवा पिढीसाठी कबड्डीचे खेळ किंवा कोणतेही खेळ असो, एकदम चांगल्या प्रकारे खेळला पाहिजे आणि खेळल्याप्रमाणे आपल्या नावाचं, आपल्या एरियाचं, आपल्या प्रांताचं नाव गेलं पाहिजे आणि आज चांगला खेळाडू तयार झाला पाहिजे. या उद्देशानं हे क्रीडा आयोजित केलेलं आहे आणि चांगले खेळाडू इथं तयार होतील या उद्देशाने त्यांना मी शुभेच्छा देतो.
तर आपल्यासोबत भागवत सर आहे. भागवत सरांना BSP कॉलेजमध्ये शिकणारा तसाच जो हनुमान व्यायाम आखाडा असो की अशातले कबड्डीचे स्पर्धक असो की आणखी कोणते खेळ खेळ असो, भागवत सरांचा चेहरा लक्षात आहेच. मी सुद्धा BSP ला होतो. सर, सर्वात आधी तर तुमचं खूप खूप शुभेच्छा, कारण खूप वर्षानंतर काहीतरी इथं आयोजन झालेलं आहे या ठिकाणी. आणि महत्वाचं म्हणजे आता एक प्रश्न असा आहे की अचलपूर तालुक्या या ठिकाणी कोणत्या कोणत्या तालुक्यातले, जिल्ह्यातले जे खेळाडू आपण इथं बोलावलेले आहेत?
आपण जो स्पर्धा घ्यायचं जेव्हा ठरवलं तेव्हा आपण ज्याला ओपन स्पर्धा असं म्हटलं होतं, त्याच्यामुळे साहजिकच आहे की जिल्ह्याच्या बाहेरील देखील टीम्स इथे आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं उल्लेख करतो, आता जो आपल्या समोर संघ सुरू होत आहे महिलांचा, त्याच्यामध्ये वाशिमची टीम आलेली आहे, चांदूर बाजार आहे, अमरावती आहे आणि इतर विविध जिल्ह्यातल्याही टीम्स इथे आलेल्या आहे आणि आज संध्याकाळ दुपारपर्यंत पोहोचणार आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 30 ते 35 संघांनी इथे रिपोर्टिंग केलेलं आहे.
सर, आणखी एक प्रश्न असा की जो शेवटचा जो संघ विजयी होणार आहे, आपल्या इयर एज नुसार हा विजय होणार आहे की शेवटचा एकच संघ असा शेवटपर्यंत विजयी होणार आहे?
आपण तसं तीन विभागांमध्ये या स्पर्धा ठेवलेल्या आहे. एक आपण खुला गटमध्ये पुरुष खुला गट, तसेच महिला खुला गट आणि अंडर 14 असे तीन गटांमध्ये ही स्पर्धा आपण इथे ठरवलेली आहे. आणि तिन्ही गटांचे वेगवेगळे इथे बक्षिसांचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि त्यांच्या ज्यांच्या गटामध्ये जो संघ विजय होईल त्या संघाला ठरलेल्यानुसार इथं बक्षीस वितरण होणार आहे. आणि याचा उद्देश एकच आहे की तिन्ही संघाचे एज ग्रुप ज्यावेळेस इथे एकत्र खेळतात तर फक्त एक अडल्टची टीम आहे बा असं न होता लहान मुलं देखील ते बघतात आहे. आणि क्रीडा भारती ही जी संघटना आहे, याचा मुख्य उद्देश तो आहे की क्रीडा से निर्माण चरित्र का आणि चरित्र से निर्माण राष्ट्र, या एका विचाराला प्रेरित होऊन ही संघटना आपल्या अचलपूर परतवाडा नगरीमध्ये आपल्या कामाची सुरुवात करत आहे. आणि आमची पहिली स्पर्धा आहे आणि हळूहळू आम्ही प्रयत्न करू की योग आहे, मलखांब आहे, आपले जे भारतीय खेळ आहेत, खो खो आहे, कबड्डी आहे, यांना जास्तीत जास्त, कारण कसं आहे की बघा, फक्त मोठ्यांच्या स्पर्धा होतात, परंतु हा जो एज ग्रुप आहे अंडर 14, अंडर 16 यांच्या स्पर्धा माझ्या डोळ्यासमोर ते देखील एवढ्यात की अशा, कारण त्यांना फक्त शालेय स्पर्धा हा त्यांच्यासमोर एक उद्देश आहे, बस ते स्पर्धा आली की त्यांना स्पर्धाच नाही आहे. तर आमचा असा प्रयत्न राहील की हा जो एज ग्रुप आहे यांना जास्तीत जास्त एक्सपोजर मिळून, शेवटी भारतीय खेळ आहे आणि या खेळाच्या माध्यमातूनच राष्ट्र सर्वोपरी ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण करणं या दृष्टीनं आमचा एक हा छोटासा प्रयत्न आहे.
भागवत सर म्हटले की एक खजिना आहे त्यांच्याकडे. खजिना म्हटले तर खजिना कोणता खजिना? हा खजिना आहे तो. आपण पाहू शकता सध्याच्या स्पोर्टच्या ज्याही काही खेळ आहेत या भागवत सरांच्या मार्फत होते. आणि सध्या मी मैदानात दिसून राहिलो तुम्हाला, चारही बाजूला पाहून राहिलो तुम्ही की बांबूचे जे सध्या बसण्यासाठी आणि जवळपास सगळ्या शाळेतून, कॉलेजमधून पोरं इथं आलेले आहेत. आणि पूर्ण आढावा तुम्ही पाहता आता marathi24taasवर जुळून राहा. याच्या नंतरही आता आपण marathi24taas. दाखव बरं काय तरतर करून राहिला तो.